बातमी आहे राजकीय क्षेत्रातून. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्याविषयी वक्तव्य केल्याप्रकरणी भाजपा महिला मोर्चा प्रदेशाध्यक्ष सौ उमाताई खापरे यांनी अभिनेत्री व शिवसेना नेत्या सौ दिपाली सय्यद यांना घरात घुसून मारण्याची धमकी दिली. यावर त्यांनी उमा खापरे यांच्या विरोधात तक्रार दाखल केल्यानंतर आज त्यांनी त्यांच्या इतर अकरा सहकारी महिला यांच्यावर देखील गुन्हा नोंद करण्याची भूमिका घेतली आहे. यावेळी त्यांनी ज्या भाजपाच्या घाटकोपरच्या माजी नगरसेविका रितू तावडे यांना भाजपाच्या माजी नगरसेवक प्रवीण खेडा यांनी मारहाण केली तेव्हा तुमची महिला सुरक्षा कुठं होती असा खोचक टोला देखील लगावला. सुरक्षेच्या मागणीवर त्या म्हणाल्या, मी अशा धमक्यांना घाबरत नाही. तुम्ही माझ्यावर गुन्हे नोंद जरी केली तरी मी भाजपाच्या तीन नेत्यांना अर्थात किरीट सोमय्या, चंद्रकांत पाटील, अमृता फडणवीस यांना सोबत घेऊन तुरुंगात जाणार, कारण त्यांनी वारंवार मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांच्याविषयी वक्तव्य केले आहेत.
मी मुख्यमंत्र्यांकडे या संदर्भात सुरक्षेची मागणी करणार.
सुरक्षेची मागणी म्हणजे मी माझ्याकडे ऑलरेडी सुरक्षा दिलेली आहे आणि एवढं एवढी स्ट्रॉंग आहे मी की मी अशा धमक्यांना घाबरत नाही. मी आधीच म्हटलं की तुम्ही माझ्यावर कितीही केसेस करा किंवा काही करा, माझ्याबरोबर मी भाजपचे तीन नेत्यांना आत घेऊन जाईन, त्या वक्तव्यावर मी ठाम आहे. आणि सुरक्षा ही मी जे बोलते आहे, मी जे चालते आहे त्यातच दिसतं आहे की मी किती स्ट्रॉंग लेडी आहे आणि मला सुरक्षतेची कितीपत गरज लागणार आहे. आहे मला माझ्याकडे सुरक्षा दिलेली आहे, त्यामुळे त्याची हे नाही आहे.
भाजपचे ते तीन नेते कोण असतील?
तीन नेते ते तुम्हाला सगळ्यांनाच ठाऊक आहे, किरीट सोमय्या, चंद्रकांतदादा पाटील आणि देवेंद्र फडणवीस यांची मिसेस अमृता फडणवीस यांना घेऊन जाईन, कारण त्यांनी सुद्धा उद्धव साहेबांवर म्हणजे आपल्या महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांवर अपशब्द काढले, त्यालाच उत्तर म्हणून मी सी एम पी एमबद्दल बोलले. दोन्ही दोन्ही जे आहे ते दोन्हीही तेवढ्याच लेवलचं पद आहे आणि त्या दोन्हींनाही तेवढंच सन्मान मिळाला पाहिजे. पण आपण काय करतो, पी एमला खूप मोठं समजतो आणि महाराष्ट्राला खूप हलकं समजतो. महाराष्ट्रातल्या मुख्यमंत्र्यासारख्या पदाला आपण खूप हलक्यात घेतोय, ते हलक्यात घेता कामा नये, तेच मला सांगायचं आहे. भाजपच्या उमा खापऱ्यांवर कंप्लेंट केल्यानंतर मी त्यांच्याबरोबर असलेल्या अकरा भाजपचे जे कार्यकर्ते आहेत, महिला कार्यकर्ते आहेत, ज्यांनी उमा खापऱ्यांबरोबर मिळून माझ्या माझ्यावर घरात घुसून मारण्याची मला धमकी दिली, कटकारस्थान रचलं, त्याच्या विरोधात मी त्या अकरा महिलांवर सुद्धा कंप्लेंट केलेली आहे.
लवकरच ते तुमच्यासमोर येईलच. असं नाही की नुसतं कंप्लेंट करून थांबणार थांबणार आहे, कारण हे सोपं नाही आहे असं सगळ्यांसमोर बोलणं की मी तुझ्या घरात घुसून मारेन म्हणून. भाजप ही च्या महिला, ज्या स्त्रींबद्दल, महिलांबद्दलचा तुमचा काय, तुम्ही किती रिस्पेक्ट देता, तुम्ही कशाबाबत बोलताय? आज भाजपमधलीच एक नेता जी माझी कार्यकर्ता होती, माझी नगरसेविका होती, तिचं नाव आहे रितू, तिला भाजपच्याच आताच्या असलेल्या नगरसेवकांनी घाटकोपरच्या इकडे तिला मारहाण केली. म्हणजे अशा पद्धतीने भाजपमध्ये राजकारण केलं जात आहे, स्त्रीला सन्मान दिला जातो आहे. जिथे तुम्ही तुमच्याच घरात स्त्रिया सुरक्षित नाही आहेत. भाजपच्या सर्व नेत्यांना मी सांगते, खास करून स्त्रियांच्या जे महिला आघाडीच्या ज्या आहेत ना त्यांना सांगते की जिथे स्त्रियाच तुमच्या इथे सुरक्षित नाही, तुम्ही काय माझ्या घरात घुसून मारणार आहात मला? आधी तिला न्याय मिळवून द्या, महिला आयोगाकडे तिच्यासाठी जा, तिथे जा तुम्ही, तिला जास्त गरज आहे, तिला न्याय मिळवून द्यायलाच हवा. जर तुम्हाला जाता येत नसेल तर मी तुमच्याच नगरसेवकाविरोधात कंप्लेंट टाकते.